नवनाथ भक्तिसार अध्याय ९. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जयाजी जगद उद्धारा, अवतार दीक्षा ज्ञानेश्वरा, अघटित मायावतार धरा, भिंती वाहना गुरुराया, रेड्यामुखी वेदोच्चार करुणी तोषविले सकळ विप्र, ओडोनी भगवतगीता भांडार सकळ जना वाडिले. ऐसा तू कवी महाराज, तरी मम कामनेचे धरुणी चोज, ग्रंथार्थी विपुल सुरस वैखरी ते वदविका, मागिले अध्यायी कथा सुरस, दिदली भाक मच्छिंद्रास, वर देऊनी वातचक्रास, गमन करता पै झाला. आणि श्रीरामाची झाली भेटी, तेनेही वर ओपुनी शेवटी, पाशुपतरायाची रामाचे पोटी, कामना संतुष्ट केली मच्छिंद्रे. असो आता येथुनी मच्छिंद्रनाथ, सप्तमोक्षपुऱ्या पाहुणी त्वरित, अयोध्या मथुरा अवंतिका यथार्थ, काशी काश्मीरी पाहिली, मिथिला प्रयाग गया सुरस, तेथे नमुनी विष्णुपदास, अन्य तीर्थे करुणी बंगाल देश, चंद्रागिरीस तो पातला. गावात करिता भिक्षाटन, तो सर्वोपकारी दयाळू ब्राह्मण, तयाचे दृष्टी पडता सदन, झाले स्मरण भस्माचे. मनात म्हणे याच सदनी, पुत्रमंत्र संजीवनी, वरद भस्मी सिद्ध करुणी, दिदली होती निश्चये. तरी ती साध्वी विप्रजाया, सरस्वती नामे होती जया, सर्वोपकारी दयाळ द्विजभार्या, सुकृत होते तियेचे. तरी 12 वर्षे लोटल्या पाठी, पुन्हा मी येईन शेवटी, ऐसे वदोनी भस्मची मोठी, सरस्वती ते दिदली असे. तरी त्या मायेचा शोध करुण, पाहू तियेचा वरद नंदन, ऐसे हृदयी मच्छिंद्र आणून सदना माझी प्रवेशला. उभा राहुनी विप्रांगणी, हे सरस्वती ऐसी पुकारी वाणी, तवती ऐकुनी शुभाननी, बाहेर आली अतित्वरे. येता देखिला योगद्रुम, मग भिक्षा घेऊनी उत्तमोत्तम, म्हणे महाराज भिक्षान्न झोळी माझी स्वीकारी. मच्छिंद्र म्हणे ओ शुभाननी, तव नाम काय ते ऐकू दे कानी. एरी म्हणे सरस्वती अभिधानी, लोकोपचारे मज असे. उपरी मच्छिंद्र बोले ती ते, नाम काय तव भ्रताराते. एरी म्हणे सर्व त्याते, दयाळपती म्हणताती. नाथ म्हणे तुम्ही कवन जाती, गौड विप्र म्हणे ती ते सरस्वती. ऐसे ऐकुनी खुणचित्ती मिळाली तेव्हा नाथाच्या. मच्छिंद्र म्हणे माये एक, दावी कोठे तव बाळक. एरी म्हणे जी पुत्रमुख, पाहिले नाही अद्यापी. मच्छिंद्र म्हणे बोलसी का खोटे, म्या वरद भस्माची दिदली चिमुट. भस्म नोहे ते संजीवनी पीठ, पुत्ररूपीचे दर्शवी. दाखवी परी तो पुत्र कैसा, अजरामर मागे सोडिला कैसा. तेजपुंज अन्यून अनिळ महेशा, ऐसा पुत्र असेल की. असो भस्म चिमुटी ऐकता वाणी, खुनयुक्त झाली नितंबिनी. परी भस्म चिमुटी ते उकिरडा भुवनी, सांडिले अन्याय वाटला. तेने करुणी झाली भयग्रस्त, हृदयी संचरला कंपवात. चित्ती म्हणे आता हा नाथ, शिक्षा करील मजलागी. नेनो शापे करील भस्म, की तोडील स्वशक्तीने माझा काम.
की तरुरूप हो. ऐसा शाप देऊन सांडुनी जाईल अवनीते. आधी मी अल्पबुद्धीपासून घेतल्या आहेत नितंबिनी वाणी, की कान फाट्याची विपरीत करणी अविद्यार्णवी असती ते. नाटक चेटक कुडे अपार कपट, जाणती दुर्गुण परम पापिष्ट, जाया पाहुनी उत्तम वरवट, स्तुती करती तियेची. दिनमान पर्यंत कुत्री उत्तम जाया करती रात्री, मग शैनी घेऊनी शेजपात्री, भोग भोगिती दुरात्मे. ऐसे पूर्वी मजश्रुत सखियामुखी श्रवण केले होते, परी तोची बोल समस्त सत्य होऊ पाहतसे. तरी आता कपाळ फुटके होणार ते होऊ शके, कान फाट्या करुणी चेटके दशा करेल की माझी. तरी याते कवण उपाय काही सुचेना करू काय, हा ओळख धरुणी समय साधुनी आला परतोनी. ऐसी रीती मनी जल्पत तरी गात्रे थरथरा कापत, अत्यंत भयाचे भरुनी भरते, शुद्धी पात्रा सोडिले तिने. यावरी नाथ म्हणे ओ जननी, पासी काय तू पिशाचपणी, पुत्र कोठे तो दावी नयनी, उशीर न लावी ओ माते. ऐसिया बोलाची होता दाटी, मग विचारी हृदयी गोरटी, की यासी वदावी खरी गोष्टी. वृत्तांत जितुका झाला तो खरेपणी आहे वर्म, मिथ्यावादी होय न शर्म, दैवे अन्याय साफी होऊन मुक्त होतसे तो प्राणी. तस्मात जी खरी सत्यनीती त्यात साहसे बहु असती, पाचांमुखी वदुनी श्रीपती मुक्त करी अन्यायी. तस्मात राहो अथवा जावो प्राण, पुढे एवो कैसे घडून, परी सत्यवाचे खरे भाषण. वृतांत झाला तैसा वधू, मग चरणी ठेवूनी भाळ, उभय जोडुनी करकमळ, म्लान मुखदीन विकळ, वृत्तांत सकळ निरोपी. म्हणे महाराजा क्षमाशीळा, आपण जो का प्रसाद दिला, परी अन्याय मजपासुनी झाला. भस्मगारी सांडिले सांडिले म्हणाल काय म्हणून, तरी विश्वासे पिले नव्हते मन, भस्माने पुत्र होईल कोठून, ऐसे म्हणून सांडिले. शेजारी असती बोलती जन, दारा म्हणती प्रज्ञावान, खरे नोहे निरूपण, केले विचित्र तुझ लागी. तेने संशय आणुनी मनी, नेनो कैसी घडेल करणी, जठरी पेटला कोपवन्नी, तरी आपणची भोगावा. अपत्याकरिता परम अहित, परग्रही मिरवावे का यथार्थ, म्हणून गोप्य धरिले चित्तांत, समस्ती वदलीसे. जन्मांत आल्या परोपकार, करावा हे शास्त्र निर्धार, न घडेल तरी उपकार, अनुपकार करू नये. उत्तम वृक्षाची करावी लावणी, न घडे तरी न टाकावा खंडुनी, धर्म करावा न मेदिनी, वारू नये कवणाते. आपण स्वतः तीर्थासी जावे, न घडे तरी परा न वारावे, विवाह कार्य कदा न मोडावे. आपुली बुद्धी वेचुनिया, गौतमी करू जाता चोरी, तेथे वेचू नये वैखरी, तस्करा ते मारिता अधिकारी, आडत्या ते होऊ नये. सुतापासी पित्याचे अवगुण, सांगुनी न करावे मन क्षीण, सुनेपासी सासूहीन म्हणू नये कदापि. कूप तडाग मळे बागाईत, करता वारू नये कवनाते, कोणी कीर्तनासी असतील जात, आड येऊ नये त्यासी. आपुली वैखरी वेचल्यात, होऊ पाहे पराचे अनहित, तरी ते विचारुणी स्वचित्तांत मौने काही न बोलावे. ऐसे जाणुनी सरस्वती सत्य बोलली ती युवती, की महाराजा विश्वास चित्ती ठसला नव्हता त्यावेळी. ऐसी या युक्ती प्रयुक्ती करुण भावाभावी दृष्टी वेचून जेणे जनाचे होय कल्याण तोची अर्थ करावा. म्हणून भस्माचे सांडवण मज दयाळा घडले पूर्ण, काय करू दैवहीन उपाय तो अपाय झालासे. की वाटे चालता चाली धनाची ग्रंथिका पुढे आली, परिदैवहीना बुद्धी संचरली अंध व्हावे ते समयी. की कल्पतरूच्या वृक्षाखाली कल्पिली कल्पना फळा आली, की पिशाचवत बुद्धी संचरली दैवहीना शेवटी. त्वयाये माते झाले आता क्षमा करावी माऊले, अज्ञानपणे उडविले हित माझे महाराजा. परिही ऐकता वाणी मचिंद्र खिन्न झाला मनी, म्हणे स्त्रिया जाती पापरूपिणी अविश्वाचे भांडार हे. हिताहित कदान जाणती भलतेसे पद ठेविती, आपण बुडुनी दुसऱ्यास बुडविती. 42 पूर्वजांसी स्त्रिया संगे लाभ किंचित, काही दिसेना सकळ अनहित. उगाची राबे भाडाईत वृषभजेवी वनीचा, उदयापासून सायंकाळ कष्ट अमित होती तुंबळ. एक क्षण ही चित्त शीतळ विश्रांती ते मिळेना. या विषय सुखाची परी मानावी जरी हृदयांतरी, तेथे होय स्वशक्ती बाहेरी निर्बळपणी मिरवावे. ऐसी जीवाशी अवस्था होय मेलिया नरका माझी जाय, केल्या कर्माचे रूप फेडाया आचरण काही नसेची. शिष्य पाप गुरुनाथा स्त्री पाप भोगणे भरता, तस्मात जिकडे तिकडे पाहता अनर्थाचे मूळती. तस्मात स्त्रियांचे बुद्धी लागे जन, तो प्राणी गा प्रज्ञाहीन महामूर्ख अतिमलिन दुष्कर्माचा भांडारी. त्वयाये मी मूर्ख झालो या बाईच्या बोली लागलो, वरद मंत्र भस्म ओपिलो सूर्यवीर्या आणोनी. या उपरी आणिक वर मंत्र संजीवनी आहे अमर, सूर्यवीर्ये देहवर रचिला असेल कोठेही. तरी आता ठाव सांडिला शोध करुणी पाहू वहिला, ऐसा मनी विचार केला. सरस्वती ते बोलतसे म्हणे मायवो एकवचन, घडले घडो देव योगाने, तरी सांडिले भस्म ते ठिकाण मम दृष्टीशी दाविका. तुझवरी क्षोभ करावा काही तरी पदरी काही पडत नाही, तरी सांडिला ठाव माझे आई निजदृष्टी दाविका. ऐसे बोलता नाथवाणी भय फिटले मुळी हुनी, प्रांजळ चित्ते शुभाननी मुखचंद्रा उचंबळी. म्हणे महाराजा योगद्रुमा सांडिला ठाव दाविते तुम्हा, पुढे चाले उगमा नाथ जातसे सवे सवे. तव तो किरणा केर उद्दाम गोवर पडिला पर्वता समान, येथे जाऊनी सुमधुम नाथाप्रती सांगतसे. हे महाराजा तपोजेठी येथे सांडिली भस्म चिमुटी, ऐसे एकुनी नाथ होटी हाक मारी बालका ते. हे हरी नारायण प्रतापवंता मित्रवर्या सूर्यसुता, जरी असशील या गोवरात निग त्वरित या समयी. या गोवरगिरीत नरदेह जन्म मिरवला असे तू ते उत्तम, तरी गोरक्ष ऐसे तू ते नाम सुढाळपणी मजवाटे. 12 वर्षे पर्यंत बैसलासी गोवर रक्षणार्थ, म्हणून गोवर रक्षक नाम तू ते पाचारितो स्वच्छंदे. तरी आता न लावी उशिरा, हे गोरक्षनाथा निघे बाहेर. ऐसे वदतानाथ मच्छिंद्र बाळ शब्द उदेला. म्हणे महाराजा गुरुवर्या, गोरक्ष असे मी या ठाया. परी गोवर्णगाने गुंफित काया, भार मौळी विराजला. तेने करुणी शरीर वेष्टन, झाले आहे दडपण. तरी गौरिया ते विचारून बाहेर काढी महाराजा. ऐसे एकूणी बोले उत्तर, लवकरी आणून लोहपत्र. मही विदारुणी नग गौर बाळतनू काढिली. काढिली परी ती तनुलता, बालार्क किरणी दिसे समता. की घन मांदुसी विद्युलता, चमकदावी आगळी. की पूर्णचंद्र प्रकाश पौर्णिमेचा, दिशा उजळे समय निशीच्या. तेवी तनु गर्भ मदनाचा, जगा माझी मिरवला. की दुसरा ईश तो चक्रधर, त्यजोनी आता मूर्ती सार. वीट मानुनी क्षीरसागर, म्हणून येथे आला असे. कुंकुमाकार पदपंकज, सकळ आंगोळ्या तेजपुंज. चंद्राकार समविराजे, नखे अग्र आंगोळी. घोटीव सुनीळ अपूर्व देखा, की इंद्रनीळाची झळके बिका. मनगटावरी अलौकिका, सकळ पोटरी विराजे. गुडघ्यावरी जाणूस्थळ, जैसे स्तंभ कर्दळीचे उभय सरळ. त्यावरी कटी तटा अति निर्मळ, हरी माझ्या सम जाणावी. कटीवरती नाभिधाम, त्यावरते हृदय अति सुगम. सुगम परी विद्याधाम, ऐसे परी वाटतसे. सरळ बाहू स्कंदी शोभत, परी आजानो बाहू दिसो येत. तया माझी जग समस्त, उभ्या कर्दळी मिरविती. त्यातेही अंगुळ्या सरळ प्रकाम, तया अग्री नख उग्रतम. चंद्राकृती तेज उत्तम, कोर जैसी द्वितीयेची. असो स्कंधा माझी ग्रीवा सकळ, घोटिता बिकदावी सकळ. तयावरी हनुवटी निर्मळ, अधरोपरी शोभतसे. अधरदंत जिव्हे सहित, आनन केवळ चंद्र मूर्तिमंत. परी आनन नोहे धाम निश्चित, वेदधनाचे विराजे. सरळ नासिका शुकाग्रवत, उभय चक्षु विशाळवंत. चक्षु नव्हेत ते शशी आदित्य, नांदावया पातले. भाळ विकबरी भार, कुरळवरती पिंगटाकार. ऐसा महाराज सर्वेश्वर, उदया आला वाटते. 12 वर्षे अलौकिक, सर्व गुणी पाहता बालक. सरस्वतीने भाळी देख, तर्जनी ते लाविले. मनात म्हणे ती गोरटी, आहा जनी मीच करंटी. ऐसा पुत्र माझी पोटी, एता दैवे उच्छेदिला. चित्ती उठोनी परम तळमळ, नेत्री दाटले अपार जळ. मोहे करपे हृदय कमळ, रुदन संवादा अनुवादी. ते पाहुणी मच्छिंद्रनाथ म्हणे खेद कावो करसी व्यर्थ. तुझा नव्हता तो सुत प्राप्त कैसा होईल. पहा पहा अन्नयोग, श्वानपराचा भक्षितो भाग. परी उलटोनी रसना मार्ग, श्वान दैवे विराजे. तो याये मूर्तिमंत, विभाग नसे हा ऐसा सुत. आता शोक करिसी का व्यर्थ, तपशाप विभाग मिळविसी. तरी जा तू येथुनी, नाहक घेसील शापवाणी. माझा कोप प्रत्यक्ष अग्नी, ब्रह्मादिका साहेना. ऐसी बोलिला क्रूर वार्ता, सरस्वती पावली भयचित्ता. मागे पाऊल ठेवणी तत्वता, निज सदना पातली. एरीकडे गोरक्षनाथे, येऊनी वंदिले गुरुपदाते. मच्छिंद्रनाथ तो प्रसन्न चित्ते, अनुग्रह ओपितसे. ओम इति एकाक्षर अक्षर संबोधित समग्र, नारायणी नामोच्चार मंत्रविधीने निरोपिला. वरदहस्त ठेवूनी मौळी, सकळ निवटिली अज्ञान काजळी वरद विभूती चर्चुनी भाळी मुख कुरवाळी प्रेमाने मग हस्तधरुणी तत्वता म्हणे तांढुल्या उठ आता महीचे गोचर करुणी तीर्था हरिपरायणा सकामाते. अवश्य म्हणूनी गोरक्षनाथ सलीन चरणा माथा ठेवित श्री मच्छिंद्राचा धरुणी हस्त गमन करिता पै झाला. चंद्रागिरी स्थान सोडुनी करिता जगन्नाथी गमन तो मार्गी जाता एक ग्राम कनकगिरी लागला. मच्छिंद्र पाहता ग्राम सुरस बोलता झाला गोरक्षास बारे प्रारंभ क्षुदेस जठरा माझी दाटला. कक्षे माझी घालुनी झोळी बारे संचरोनी वस्ती मेळी भिक्षा मागुनी ए वेळी क्षुधा माझी हरिकी. अवश्य म्हणूनी गोरक्षनाथ सत्वर झोळी कक्षे घेत संचरोनी कणक ग्रामांत भिक्षा मागे घरोघरी. भिक्षा मागता अति उद्देशी तव तो गेला एका विप्रग्रहासी. तेथे पाहता ते दिवशी पितृश्राद्ध मिरवले. विप्र करुणिया भोजन उपरी मागत्यासी देतसे अन्न ते संधीसी गोरक्ष जाऊन अलक्ष आदेश जल्पतसे. तव त्या घरची नितंबिनी महाप्राज्ञिक सुस्वरूपिणी क्षमा शांतीची लावण्य खाणी सर्व गुणी संपन्न. तिने पाहता गोरक्षनाथ भाविती झाली चित्तांत म्हणे धन्य हे बाळ अतित चांगुलपणी मिरवतसे. प्रत्यक्ष माते भासे कैसा की बालार्क तनुचा ओतिला ठसा की हरुणी चपळेचे मांदुसा मही लागी उतरला. परी हा तापसी योगी वरिष्ठ माते भासतो योगी हा श्रेष्ठ पूर्वीचा कोणी योग भ्रष्ट जगा माझी मिरवतसे. ऐसे जाणुनी लवड सवडी पात्री पदार्थ स्वकरे वाडी अन्न सामग्री अति तांतडी घेऊनी आली भिक्षेशी. खाजा करंजा पदार्थ घीवर पोळी भात शिरा कचोर माल पुव्यादी सुकुमार परममृदू भक्षतो. चोटी मुगदळ बुंदी विशेष पूर्ण पोळिया विस्तीर्ण पात्रास घाऱ्या पुऱ्या पंचमधुरस श्रद्धापूर्ण ठेविल्या. वड्या पातवड्या शाका बहुत सौम्य मठ्ठकाचे द्रोण भरित कोशिंबिरी आंबे रायते बहु भात चटनिया कडी सांबारे वडे त्यात सार आमटी चंचनीत नाना द्रोण भरुणी घृत मेतकुटादी वाडिले. मध्यभागी ठेवुनी भात त्यावरी वर्ण कणक वर्णांत तळी वडे पोखरे धयांत घालूनिया वाडिले. ऐसिया परी षड्रसान्न घवघवीत पात्र वाढून श्री गोरक्षापुढे ठेवून नमस्कारी प्रीतीने. गोरक्ष पाहता पात्र सुरस मनी वाटला परमहर्ष चित्ती म्हणे त्या नितंबिनीस धन्य धन्य माऊले. आहा आम्ही कोठील कोण नोहे इष्ट सोयरे जन आम्हासाठी सिद्ध करून पात्र वाढून आणिले. पात्र पहा घवघवीत हे पात्र नोहे यथार्थ शिवलिंगी शोभला भात पात्र शाळुंका मिरवली. नाना पदार्थ अर्थ प्रकरण ते शिवाशी अपार सुगम की शिवला खोली ढासळून शाळुका ते मिरविली. की प्रीती पाहता तो भात सकळ अन्नाचा प्रभू शोभत पात्र महिते प्रीतीने भूत नाना पदार्थ मिरवले. तरी शाक नोहे प्रतना मेळ खाजे मंत्री दिसे सबळ, मवळी छत्र ते जाळ, वरान्न हे मिरवले. ऐसा भास भासुनी हृदयी, पात्रकक्ष झोळीत ठेवी, आशीर्वचने तोषवुनी बाई, जाता झाला महाराज. चित्ती म्हणे उदरापुरते, प्राप्त अन्न झाले माते, आता वेचुनी स्वकष्टाते, केवी हिंडावे घरोघरी. ऐसा विचार करुणी चित्ती, येऊनी वंदिले श्री गुरुमूर्ती, भिक्षा झोळी कक्षेतुनी निघुती, काढुनी ठेवी पुढारा. तवती प्रत्यक्ष तपोमौळी, विकासुनी पाहे झोळी, तवते अन्न सुंदर परिमळी, निजदृष्टी देखिले. मग ते घेऊनी आपले पासी, भोजन करी योगींद्र तापसी, अन्न स्वादिष्ट रसनेसी, लागता भक्षी आवडीने. मुखा माझी कवळ करिता, रसनान लावी दंता, मने हे तरकी होतील आता. लवड सवडी लोटी तसे, जठर भांडारी भरुनी भरते, आणिक इच्छे नाही पुरते. परी सर्व पदार्थ कामनायुक्त वडा प्रिय मिरवला. परी पदार्थ अपूर्वपणी, कामना येथे राहिली मनी, की वडा आणिक असता भोजनी, चांगुलपणा मिरवितो. ऐसी चित्ती कल्पना आणून, पाहता झाला गोरक्ष वदन, तो सच्शिष्य ओळखून बोलता झाला गुरुसी. म्हणे महाराजा तपोधना, कवण कामना आली म्हणा, तो अर्थ उघड दावुनी वचना, आम्हा कार्या निरोपावे. एरू म्हणे गोरक्ष नंदना, कामना वेधली माझी या मना, आणि वडा असता भोजना, तृप्त चित्ती मिरवतो. ऐसे एकुनी गुरुचे चोज, म्हणे गुरुराजा महाराज, आताची वडा आणुनी सहज, तुम्हा प्रती देईन मी. ऐसे म्हणून तात्कालिक उठता झाला तपो नायक, विप्रगृही येऊनी देख, मारी हाक गोरक्षतो. म्हणे माय ओ माय आता, आणिक वडा दे तत्वता, मम गुरुची कामना असे चित्ता, तृप्ती असता ते पावेना. तवते बोले नितंबिनी, आलासी गुरुचे निमित्त करोणी, परी सकाम सविता स्वेच्छापणी, हृदयपात्री हेलावे. माते दाऊनी गुरुभक्ती, कामने करू पाहसी तृप्ती, तस्मात सकळ अर्थ कळू आला चित्ती, मज लागी जाणपा. एरू म्हणे जननी ऐसे, कामनी वेधले नाही मानस, गुरु इच्छा काम उद्देश, पाहू आलो तव ठाया. तवती बोले विप्रनंदिनी, गुरु अर्थ कामना मनी, वेधली म्हणतो सी तरी प्राज्ञी, वचन माझे ऐकावे. अगामव भक्तीचे प्रसंगे करुण, तू ते दिधले पहा वाढून, पुन्हा आलासी मागुन, तरी ते नाही फुकाचे. एरू म्हणे तरी त्यास, काय लागते सांग आम्हास, तेची देऊनी तू ते खास, वडे जाण इच्छितो. एरी म्हणे गुरुभक्ती, माते दाऊ पावलासी शक्ती, परी वडे अन्नावर ते पाहिजेती, डोळा काढून देई का. एरू म्हणे काय कठीण, चक्षुका मनी वेधले म्हण, तरी चक्षु आता देईन जाण, उशीर नसे या कार्या. ऐसे बोलुनी केले कौतुका, तत्काळ अंगुळी अनामिका, चक्षुद्वारी घालुनी देखा, बाहेर काढिले बुबुळाते. बुबुळगोळ वामकर तटी, ठेविता लोटला रुधिरपाटी, जैसा नगी झरा लोटी, अकस्मात उद्भवलासे.
की मांदार नदी स्वर्गी हुनी उतरे मनी कर्णिकेचे जीवनी तो याये चक्षुद्वारा हुनी लोट लोटला रुधिराचा. म्हणावी ती रुद्र नोहे शक्ती दाखवू पातली गुरुभक्ती विप्रकामना पात्र भरुणी जीवन भागीरथी दाविली. काते जाया हेलन भाव ती सागराची मिरवली ठेव तदर्थ जीवन भागीरथी राव गोरक्षणगीची आणिली असे. असो ऐसे तेने रुधिरा लोट लोटला महिवरा ते पाहुणी चिंतातुरा प्रेमे जाया मिरवली. रुधिर वाहता भडभडाट मही लोटला रक्तपाट खंडना नोहे परम अचाट भूषण मिरवी लोकाते. तरी तो पाहता रुधिरपाट नोहे धरा देवीचा शुद्ध मळवट भाळी चर्चुनी कुंकुमपाट भूषण मिरवी लोकांते. ऐसी ती विप्रदारा पाहुण लज्जित झाली अरिष्टपण परमचित्ती खोंच मानुन सदना माझी परतली. चित्ती म्हणे हा आहा हा कैसे बोलता झाले विपर्यासे धन्य हा एक शिष्य असे जगा माझी मिरवला. आहा कैसे केले धैर्यपण बोलतांची काढिला जेने नयन परिती व्यापुनी भयसंपन्न म्लान वदन मिरवली. मग वडे घेऊनी सात पाच देऊ पातली लगबगे साच पुढे ठेवुनी व देवाचे ऐक्यार्थे करी भावार्थ उपरी जोडुनी उभय पाणी विनंती करी म्लानवदनी म्हणे महाराजा सहजवाणी शब्द माझा उदेला. परी उदय होतान लाविता वेळ तुम्ही बाहेर काढिले बुबुळ परी मम अन्यायी शब्द केवळ क्षमापात्री मिरवणे. तुम्ही कृपाळू संपूर्ण बैसता अंगी क्लेश धरुण परी तितके दुःख पराकारण देऊ ऐसे वाटेना. की कमळ करी अस्तसमयी घ्यावया निद्रा इच्छा के तरदयी परी ते दुःख प्रवाही कदा काळी मिरवेना. शेवटी आपण पावोनी मरण पराते कळिके सुख ओपुण राहे त्वय्या एक करुण तुम्ही संत आहाती. उपरी बोले गोरक्षनाथ तू किमर्थ झालीस भयभीत वडे अन्य तत्प्राप्त्यर्थ चक्षु दिदला म्या आपुला तरी तू भयभीत न होई सकल स्वकरी माझे विराजे बुबुळ. येरी म्हणे तपस्वी स्नेहाळ कृपा करी मजवरी. इतके देऊनी माते दान बुबुळा सहित नेईजे अन्न आपुले कार्य संपादून क्षमा वाढवी आमुते. ऐसे ऐकुनी गोरक्षनाथ म्हणे तू न होई भयभीत बुबुळा सहवडे अन्नाते घेऊन या चालिलो. चक्षुषी अडवुनी पदर जावोनी उभा राहिला गुरु समोर वाचे बोले नम्रोत्तर इच्छा पूर्ण कराजी. परी तो कनवाळू मच्छिंद्रनाथ सच्चिष्याचे मुख पाहत तव वसन पदर चक्षु वरते घेऊन या मिरवला. ते पाहुणी चक्षु वसन म्हणे चक्षु झांकिला केवी वसने येरू म्हणे उगेच करुण चक्षु वसने धरियेला. मनांत कल्पी गोरक्षनाथ जरी मी याते करी श्रुत तरी धिक्कारुणी वडे अन्नासहित दुःख प्रवाही मिरवेल. जैसा श्रावणाचा अंतकाळ ऐकता न सेविती वृद्ध तेथे जळ तो याये तेथे केवळ दुःख सरिता लोटेल. म्हणून पुसता गुरूंनी वचन बोले श्री गुरु ते गोप्य धरुण सहज स्थिती चक्षु वसन धरिले असे महाराजा. एरू म्हणे बा मुखकमळा प्रत्यक्ष पाहू दे माझी या डोळा. एरू म्हणे गुरु स्नेहाळा भोजन झालिया दाखविन. मी तो असता सहज स्थिती की परी उगलाच नयन के उतगती ठणका उठला चक्षुप्रती आला की काय कळेना. तरी ते दावणी चक्षुद्वार परम दिसेल अपवित्र. किळस बाधिल भोजनोत्तर चक्षु पहावा महाराजा. एरू म्हणे बाण घडे ऐसे आधी पाहुनी तव मुखास नंतर सारो भोजनास दुःख तुझे हरोनिया. जरी तू करसी अनुमान तरी प्रत्यक्ष गोमांस समान मानिन हे अन्य निश्चित जाण चक्षु आदी दाविका. ऐसे एकता निर्वाण वचन गोरक्ष बोले श्री गुरु कारण की मागू गेलो वडे अन्न कथा झाली ती ऐका. जया घरी वडे अन्न तेथील सद्भक्ती आहे कामिन तिनेची प्रथम दिले अन्न मागुनी गेलो दुसऱ्याने तुमची इच्छा काम दावून म्या मागितले वडे अन्न तवती बोलली मज कारण गुरुभक्त म्हणविसी. तरी तू काढुनी देई डोळा मग वडे देईन बाळा. ऐसे बोलता तर्जनी बुबुळा खोऊनिया काढिले. तरी हा अन्याय घालुनी पोटी माते करावी कृपादृष्टी. ऐसे ऐकता तपोजेठी परमचित्ती तोषला. मग चक्षुद्वारा हुनी वसन हस्ते काढी मच्छिंद्र नंदन तो रुधिर प्रवाह अति दारुण चक्षुद्वारा येतसे. मग बोले मच्छिंद्र त्याते बुबुळ कोठे सांगमाते एरू काढुनी स्वहस्ते गुरुनाथा दर्शवी. मग तो प्रतापी योगद्रुम मंत्र संजीवनी आराधोनी नेम सविता तेज बुबुळ धामी मंत्र प्रयोगी स्थापिले. पूर्ण मंत्राचा होता पाठ बुबुळ संचरले चक्षुकपाट. मग पूर्वस्थिती हुनी अचाट तेजा लागी मिरवले. मग अंकी घेऊनी गोरक्षनाथ स्वकरे मुख कुरवाळीत म्हणे धन्य धन्य बा महित तूच एक सच्शिष्य. मग त्यासी घेऊनी अंकावरी सच्शिष्या सहभोजन करी परिधैर्य शक्तीची अपार लहरी मच्छिंद्र देही मिरवतसे. झाली या सांगोपांग भोजन गोरक्षाशी बोले मच्छिंद्र जाण बारे तव भक्ती पाहुण परमचित्ती संतोषलो. तरी मजपासीचे विद्याधन हृदयी साठवी ठेवून मग अस्त्रविद्या दत्तात्रेय देणे सकळ तू ते निरोपीन. कवित्व विद्या साबरी सबळ तीही विद्या अर्पिली सकळ एक मास करुणी वस्ती स्थळ विद्येचा अभ्यास केला पे. असो आता निरूपण पुढले अध्यायी धुंडी नंदन मालू सांगेल श्रोत्यांकारण नरहरी प्रसादे करुणिया. स्वस्ती श्री भक्ती कथासार संमंत गोरक्ष काव्य किमियागार सदा परिसोत भाविक चतुर नवमाध्याय गोडहा. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार नवमाध्याय समाप्त. अवधूत चिंतन shrigurudev दत्त. श्री स्वामी समर्थ.